तुला सांगायला लागलो मी तर जालन्यात येऊन गेलो पण बंबईच्या शिवामध्ये तू आला नव्हतास ब्राह्मण आहे म्हणून मुख्यमंत्र्यांवर चुकीच्या पद्धतीने बोलण्याच्या तसदी घेऊ नको जरंग्या तसदी घेऊ नको जरंग्या तुला खबरदार सांगतो कारण कायद्यापेक्षा तू मोठा नाहीस आणि कायद्यापेक्षा तू काय लागून गेलेला नाहीस बे जरंग्या तू काय लागून गेलेला नाहीस कायद्याची पायमल्ली करायचा प्रयत्न करू नको तू अपमानजनक सामान्य मागा स्वर्गीय ॲडव्होकेट गुणरत्न सदावरते जरांगे पाटलावर चांगलेच भेटले मी तर जालन्याला येऊन गेलो आणि तू कायद्यापेक्षा काही मोठा नाही असं बरंच काही गुणरत्न सदावरते बोलून गेले आपण व्हिडिओमध्ये पुढे बघू शकता आणि आपण नवीन असाल तर व्हिडिओला लाईक करा ला ला चॅनलला सबस्क्राईब करा असं बर काही जरंग तुला खबरदार सांगतो कारण कायद्यापेक्षा तू मोठा नाहीस आणि कायद्यापेक्षा तू काय लागून गेलेला नाहीस बे जरंग्या तू काय लागून गेलेला नाहीस त्यामुळं जरंग्या ज्या प्रकारे भुजबळ साहेबांवर व्यक्त झाला की वाकट तोंड्या ज्या प्रकारे जरंग्या भुजबळ साहेबांवर व्यक्त झाला ज्या ज्या प्रकारे म्हणजे तुम्हाला सांगतो त्याचे शब्द जे आहेत जरंगाचे हे या बाबतीत शरद पवारांनी खुलासा करावा हो की जरंगाच्या ह्या शब्दांना ते मान्यता देतात का भुजबळ साहेबांना तो जो आहे वा, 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 वाकड्या तोंडाचे म्हणला बंगार म्हणला जातीवादी म्हणला शरद पवार उत्तर द्या कोण पाठराखण करताय राष्ट्रवादी काँग्रेसच्या पुढारी पुढारी शरद पवारांना याच्यावर बोलावं लागेल उद्धव ठाकरेला याच्यावर बोलावं लागेल हे बोला आता लोकांना कळून चुकलेलं ही भाषा कुणाची अशा प्रकारची भाषा अगोदर महाराष्ट्रात होती का त्यामुळं जरंग्याला मला म्हणायचं नाही की कोण हड टाकत आहे परंतु जरंग्या मात्र नक्की भुकत आहे आणि हे भुकणं जे जरंग्याचं आहे ना ते आता येणारी जी निवडणूक आहे कोणती जी महानगरपालिकेची निवडणूक आहे स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणूक आहेत त्या निवडणूक हे जरंग्याकडे दिलेलं टार्गेट आहे आणि त्या टार्गेटमध्ये जरंग्या म्हणजे हे पॉलिटिकल जिहादी बनलेलं आहे जरंग्या म्हणजे पॉलिटिकल जिहादी बनलेला आहे त्याच म्हणजे कट्टरपंथी आणि ग गलितच्या विचाराचा कारण तोच माणूस एखाद्या एवढ्या ज्येष्ठ श्रेष्ठ माणसाला अशा प्रकारचं वक्तव्य करू शकतं आहे त्यामुळे त्याचा जेवढी निंदा करावी जेवढा निषेध करावा तेवढा कमी आहे महाराष्ट्र आनंदात आहे माननीय उपमुख्यमंत्री जे आहेत अजितदादा आणि माननीय उपमुख्यमंत्री एकनाथरावजी शिंदे माननीय मुख्यमंत्री देवेंद्रजी यांनी घेतलेल्या निर्णयाबाबत सामान्य वाडी तांड्यातला सर्व माणूस अति आनंदी आहे अति आनंदी आहे की भटक्या विमुक्तांचं ओबीसींचं हे सरकार आहे परंतु एक लक्षात घ्या भुजबळ साहेब मंत्री आहेत परंतु भुजबळ साहेब कधीसुद्धा आपली भूमिका बदलत नसतात मंत्री असतानासुद्धा त्यांनी असंविधानिक आरक्षण देता येणार नाही मराठ्यांना टक्केवारीच्या पुढं खुल्या वर्गावर अन्याय करता येणार नाही त्याचबरोबर ज्या नोंदीच्या आधारे आरक्षण दिले दिलं जात होतं त्या नोंदींना सुद्धा विरोध केला आणि मला अपेक्षा आहे भुजबळ साहेब पुन्हा आपल्या भूमिकेशी ठाम राहतील आम्ही ठाम आहोत कारण इथला जो ब्राह्मण आहे तो ब्राह्मणसुद्धा नागरिक आहे इथला वैश्य इथला कोमटी जो जो खुल्या वर्गातला आहे त्या खुल्या वर्गावर अन्याय होऊन आहे टक्केवारी जास्त होऊन आरक्षणाची ही भूमिका जी भारताचे संविधानाचे निर्माते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची आहे त्यामुळं सरकार नक्की काळजी घेत घेईल भुजबळ साहेब नक्की आपल्या भूमिकेवर ताटर राहतील आणि आम्ही सुद्धा नोंदीवरलं आरक्षण ओबीसीतला देऊ देणार नाहीत आणि दहा टक्के आरक्षण मराठा भावांना मागास नसल्यामुळे देता येणार नाहीत जारांगे पाटलावरती गुणरत्न सदावरते ते चांगलेच भडकले बरंच काही बोलून गेले याबद्दल आपलं मत काय कमेंट करून कळवावे धन्यवाद